सगळं सांगोलामध्ये राहणाऱ्या लोकांना आम्ही आमंत्रित करतो POOJARA टेलिकॉममध्ये, जे उघडलं आहे सुयोग एजन्सी येथे. आता आम्ही जेव्हा कोणत्या पण शहरात लॉन्च करतो POOJARA telecom, आज आम्ही आमचे जे पार्टनर्स आहे ते आहे संजय सर आणि सुयोग सर, ज्यांच्या मार्फत आम्ही इथे आलो आहोत आणि सांगोल्यात खूप छान छान ऑफर घेऊन आलो आहोत. तर सगळ्यात पहिले मी सांगेल की ज्या अविश्वसनीय ऑफर आहे त्या सांगतो. कुठेही तुम्ही ट्रिमर घ्यायला गेले तर तुम्हाला भेटेल कमीत कमी 499 पासून लोकल क्वालिटीचं, पण आम्ही ॲव्हरेज क्वालिटीचं ट्रिमर देतो फक्त आणि फक्त 70 रुपये. त्याच्यानंतर ब्रँडेड जर तुम्ही बड्स घ्यायला गेले तर ब्रँडेड बड्स तुम्हाला भेटतात 2999मध्ये, आम्ही देतोय 699मध्ये फक्त. आणि अशा भरपूर ऑफर्स आहे, जसं आम्ही कवर, टफन आणि तुमचं हेडफोन हे देतो आहे 49 रुपयात. तर अशा भरपूर जोरदार धमाकेदार ऑफर आम्ही नेहमी घेऊन येणार. आणि POOJARA पूर्णपणे मोबाईलसाठी नामांकित आहे. POOJARA ही कंपनी 1994मध्ये स्थापित झाली होती आणि हे आमचं 31वां वर्ष आहे जेव्हा आम्ही कार्यरत आहोत. हे 31 वर्ष जे आम्ही आहेत यांना अजून छान बनवण्यासाठी आमच्याबरोबर आमचे पार्टनर्स जुडता आहे. महाराष्ट्रात आपले ऑलमोस्ट 70-77पेक्षा जास्त स्टोर्स आहेत आणि अजून त्यांना 500पर्यंत नेणं हे आमची मुख्य जिम्मेदारी आहे, जिच्यात चांगले चांगले पार्टनर्सबरोबर आम्ही ॲसोसिएट होऊन त्या हिच्यात पुढे वाढत आहे. या जिल्ह्यातलं हे तिसरं स्टोअर आहे आणि पहिले स्टोर्स पण छान करत आहे आणि इथे अपेक्षा आहे की ग्राहकांचा खूप छान प्रतिसाद भेटो आणि ऑफर्स जसं Apple, Samsung, Oppo, Vivo, OnePlus, Realme, Nothing, Google Pixel असे सगळे ब्रँड्स, मोटोरोला पण सगळ्या ब्रँडचे सगळे मॉडेल्स जे मार्केटमध्ये शॉर्टेजमध्ये असतात ते पण तुम्हाला इथे भेटतील ऑनलाईन.
संजय सुहास घाटे. आमचे सुयोग एजन्सी या परिवारात आम्ही POOJARA हे नवीन शॉप ओपन केले आहे. तोच विश्वास आणि तोच परंपरा आम्ही पुढे चालवत आहोत. सर्व कंपनीचे ब्रँडेड मोबाईल होलसेल दरात मिळतील व सर्व कंपनीने लाईव्ह डेमो बघायला मिळतील. आणि आजच्या त्या दिवसात जो कोणी आमच्या शोरूमला भेट देईल त्यासाठी आम्ही 1 रुपये हेडफोन ठेवलेला आहे. व प्लस फायनान्स सुविधा, HDF सुविधा ह्या उपलब्ध आहेत.
त्याच्यासोबतच त्याच्यासोबतच आता बऱ्यापैकी आत्ता संजयनं सर्व प्रकारच्या माहिती सांगितल्या.
ह्याच्यात घ्या, सेपरेट घ्या. तिकडे सारखं थांबा एक मिनिट. थांबा आता हळूहळू परत घेऊ दे. एक मिनिट, एक मिनिट. अर्धा सांग.
त्याच्यासोबतच इतर प्रकारचे जे कॅशबॅक आहेत, बँक कॅशबॅक म्हणा किंवा फायनान्स केल्यावर त्याचे मिळणारे कॅशबॅक, ते सोडून POOJARA परिवारातर्फे POOJARAचे स्वतःचे एक्सक्लुझिव्ह कॅशबॅक सुद्धा तुम्हाला मिळते. तरी अधिक माहितीसाठी तुम्ही कुठला मोबाईल घेणार आहे, काय घेणार आहे, त्याचं पूर्णपणे माहिती, त्याचं पूर्णपणे लाईव्ह डेमो ते पण पाहायला मिळतील. आणि तुम्ही जर व्हिजिट केलं शॉपला तर आज 1 रुपयात हेडफोन तर आहेच, त्याच्यासोबत 70 रुपयामध्ये ट्रिमर, अशा आणखी पण खूप सारे ऑफर्स आहेत, त्याचा पण तुम्ही लाभ घ्यावा.
ठिकाण.
ठिकाण Suyog agency, Miraj road, Tamboli Honda शेजारी, सांगोला.